दिव्यांग प्रहार जनशक्ती पक्षाचे आपल्या विविध मागण्यांसाठी तहसीलदारांना दिले निवेदन. जळगाव जामोद व संग्रामपूर या दोन्ही तालुक्यातील हजारोंच्या संख्येने दिव्यांग बांधव आपल्या विविध मागण्या घेऊन तहसीलदारांना आक्रोशपणे निवेदन देण्यात आले. सर्व दिव्यांग बांधवांना सरसकटपणे अंत्योदय कार्ड देणे आवश्यक आहे, पण बोटावर मोजण्याइतकेच दिव्यांग बांधवांना अंत्योदय कार्ड देण्यात आले आहे. राहिलेले सर्व दिव्यांग बांधव या योजनेपासून वंचित आहे. त्याच पद्धतीने संजय गांधी निराधार योजनेत महाराष्ट्र वगळता बाकी राज्यांमध्ये दिव्यांग बांधवांना मोठ्या प्रमाणात मानधन मिळते, पण महाराष्ट्रामध्ये तुटपुंज स्वरूपात म्हणजे 1500 रुपये मिळते. यात वाढ करून 3000 रुपये देण्यात यावे. तसेच दिव्यांग बांधव मोठ्या प्रमाणात शिक्षित आहे, स्वतःच्या पायावर उभे राहता यावे म्हणून शासनाकडे अपंग बीज भांडवल योजनेत जिल्हा उद्योग केंद्र यामधून उद्योगासाठी केसेस मंजूर होतात, पण बँका या ठिकाणी अपंग बांधवांना लोन देण्यास नाहक त्रास देतात. त्यामुळे अशा बँक मॅनेजर कायद्यात्मक कारवाई होणे गरजेचे आहे. तसेच सर्व दिव्यांग बांधवांना घरकुल योजना मिळणे या मागण्यांसह तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. यावेळी तालुका प्रहारचे अध्यक्ष नारायण महाले, तेजराव पाटील, सरदार अवासे, गणेश वसुले, दिगंबर अविनाश, गोविंदा वाघ, श्रीरंग बादरे, नारायण खंडारे, जगन्नाथ कोयटे, नरसिंग चव्हाण व राहुल चंदनकर अनेक अपंग बांधव उपस्थित होते. ना दिल्यास अपंग बांधवांच्या वतीने येणाऱ्या लोकसभेवर बहिष्कार टाकण्यात येईल असा इशारा सुद्धा देण्यात आला.